शेतकरी मित्रांनो नमस्कार, बोरगाव टेक्नॉलॉजीमध्ये आपलं स्वागत करतो. कर्नाटकमध्ये आज आलो होतो, महाराष्ट्राच्या बॉर्डरवर कर्नाटकमध्ये चिकोडी तालुक्यामध्ये इंगळी गावामध्ये आज आलो होतो आपण. आणि माझ्यासोबत आहेत विजयदादा माने, जे की एक शेतकरी आहेत आणि एक खूप चांगले प्रोफेशनल शेतकरी आहेत की जे काही यूट्यूब असू दे किंवा सोशल मीडिया असू दे, ह्यामधनं चांगलं माहिती घेऊन ती जी काही चांगली माहिती आहे ती आपल्या शेतामध्ये चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करतात. तर आज त्यांच्या शेतामध्ये आलो होतो, त्यांनी एक प्रयोग केलेला आहे की बाबा कलिंगड म्हणजेच आपला टरबूज प्लस केळी, म्हणजे त्यांना केळी लावायची होती आणि त्यामध्ये त्यांनी ॲडिशनल योगायोगानं होत असलेलं टरबूजाचं पीक आपलं घेतलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट आहे की दोन लॅटरल वापरलेले आहेत केळीसाठी, जे आपण वारंवार सांगतो की केळी लावायचं असतं डबल लॅटरल आणि मल्चिंगवर करायचं आपल्याला बेडवर, तर ती प्रॅक्टिस इथं केलेली आहे. आणि दुसरं महत्त्वाचं आहे की बाबा कलिंगड म्हणजे टरबूज करत असताना आपण कृष्णप्रिया व्हरायटी वापरलेले आहे, पूर्ण प्रॉपर चांगल्या प्रकारचं शेड्यूल वापरलेलं आहे. आणि आज पंचवीस दिवसाचा प्लॉट आहे आणि प्रत्येक वेलीला म्हणजे आपल्याला पर एकर आपल्याला दहा ते बारा हजार सेटिंग लागतात, तर ते सेटिंगचा टप्पा त्यांनी पार करून पुढे आलेले आहेत आज. तर दादा नमस्कार, आपल्या शेतकरी मित्रांना एकदा तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव विजय माने,
दादा गाव आपलं?
देसाईंगळी, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव.
ओके दादा, तुम्ही ह्याच्या आधी कुठल्या कुठल्या प्रकारचा भाजीपाला केलेला आहे?
ॲक्च्युली मी पहिला कलिंगड केलं होतं, पण ज्यावेळेस वैयक्तिक कलिंगड केलं तेवढं मला आउटपुट आउटपुट निघालं नाही.
हां, आउटपुट निघालं नाही आहे.
ज्यावेळेस मी आता यूट्यूबला आपले बोरगाव टेक्नॉलॉजी ज्या यूट्यूबमधून जे व्हिडिओ बघत राहिलो त्यावेळेस माहिती आलं की आपला बोरगाव टेक्नॉलॉजीमध्ये कलिंगडचं की नाही चांगलं उत्पादन काढून देतात.
हां
त्यावेळेस त्यांना संपर्क साधून मी आता त्यांच्यासोबत कलिंगडचं पीक लावलं.
ओके दादा, केळी लावत असताना तुम्ही केळीबरोबर कलिंगड लावायचा विचार केलेला आहे, तर सर्वात महत्त्वाचं की बाबा मल्चिंग करून तुम्ही केलेलं आहे, अतिशय चांगल्या प्रकारे इथं मॅनेजमेंट तुमचं दिसत आहे. तर हे करत असताना आता पंचवीस दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट कसे येत गेले आणि तुम्ही सुरुवातीपासून काय काय प्रॅक्टिस केला?
सुरुवातीला काय केलं, केळी लावून घेतलो. केळी लावून घेतल्यानंतर एक दोन ड्रिंचिंग झाली केळीची.
ओके
त्यानंतर काय झालं, कलिंगडचे काही रोपं ऑर्डर दिलेलो.
ओके
मग रोपं लावून घेतल्यानंतर जे जे बोरगाव टेक्नॉलॉजीचे शेड्यूल आहे, प्रत्येक ड्रिं एक तीन ड्रिंचिंग आहेत.
हां
तीन ड्रिंचिंग झाल्यानंतर जे काही प्रॉपर फर्टिगेशन शेड्यूल आहे सगळं फॉलो करत आलेलं आहे आजपर्यंत.
ओके दादा, तुम्हाला एक प्रॉब्लेम झाला होता, तुम्ही मला त्यावेळेस कॉल पण केला होता की तुम्ही व्हरायटी बोरगाव टेक्नॉलॉजी कृष्णप्रिया वापरलेली आहे, पण तुम्हाला व्हरायटी मिळताना रोपं अतिशय खराब मिळाले होते. त्याचा फोटोही शेतकरी मित्रांनो मी एडिट व्हिडिओ असला तर आपले एडिटर दादा त्यामध्ये एडिटमध्ये फोटो पण टाकले की कशा प्रकारची रोपं आली होती.
Yes yes yes
तर तो काय आपला प्रॉब्लेम नव्हता की बाबा त्या नर्सरीवाल्या दादांच्यामुळे तो प्रॉब्लेम झाला होता, पण तशी रोपं लावून पण आज तुम्हाला काय वाटतंय की बाबा कसा रिझल्ट तुम्हाला मिळालेला आहे?
yes ॲक्च्युली Borgave technology जे प्रोडक्ट आहेत अतिशय सुंदर आहेत.
हां
मला असं वाटलेलं नव्हतं की आता ही रोपं सेटिंग होणार नाहीत, पण जे बोरगाव टेक्नॉलॉजी माध्यमातून जे त्यांना प्रॉपर शेड्यूल सांगितले, जे सांगितले हार्मोन्स जे सगळे सांगितले ते सगळे जे फॉलो केल्या फॉलो केल्यानंतर असं वाटतंय की ते रोपं अजिबात बाद नव्हतेच असं वाटायला लागलं.
बरोबर, हार्मोन्स दिले सगळे ते. हां हां <laughs> बरोबर बरोबर. दादा त्यावेळेला नाराज झाले होते आणि दादांचा मला कॉल आला. मी मी त्या नर्सरीवाल्या दादांना खूप बोललो, तर ते सगळा तो झाला. आता ते झालेल्या गोष्टी झाल्या, पण तिथून पुढं खूप चांगल्या प्रकारे तुमचा प्लॉट ग्रीप घेतलेला आहे आणि पंचवीस दिवसामध्ये आज सेटिंगचा टप्पा तर पूर्ण झालेला आहे. राहिलेल्या दिवसामध्ये पण आता आपल्याला प्रत्येक सेटिंगचं वजन, आता आज पंचवीस दिवसामध्ये दादा आपल्याकडे सेटिंग तर झालेली आहे, तिथनं पुढं आपल्याकडे पस्तीस दिवस आहेत बऱ्यापैकी, आणि पस्तीस दिवसामध्ये एक फळ तर आपल्याला तीन साडेतीन किलो तर पोहोचवायचं आहे, जेणेकरून आपण जे तीस ते चाळीस टनाचा टक्का टप्पा जो पार करायचा आहे तो काय वाटतंय तुम्हाला प्लॉट बघून निघेल काय नाही असं वाटतंय?
राईट राईट हां, येस, शंभर टक्के निघणार. तर कसं आहे, बोरगावे टेक्नॉलॉजीच्या साथीनं मला असं विश्वास आहे की शंभर टक्के त्यांनी जे सांगितल्याप्रमाणे सगळं फॉलो करणार आणि शंभर टक्के चाळीस टन आउटपुट काढणार आणि त्याचा व्हिडिओ पण बनवणार.
हां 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 नक्कीच नक्कीच दादा, चाळीस टन निघाल्यावर मी परत येईन, व्हिडिओ काढीन. आता दुसरं महत्त्वाचं दादा मला काय विचारायचं आहे की हे सगळं तुम्हाला कॉस्टली वाटतं का म्हणजे मार्केटच्या रेटप्रमाणे किंवा स्वस्त वाटतं, तुम्हाला काय वाटतं की ह्यामध्ये?
ॲक्च्युली कसं होते, ज्यावेळेस स्वतः करतो मग क्या काहीकडे प्रॉब्लेम येते, मग आम्ही काय करतो, शेतकरी भटकल्यासारखं करतो, प्रत्येकाला चार चार वेळा चार चार दुकानदारांना भेटतो, हे असं का झालं, प्रत्येकाचं का नाही शेड्यूल वेगळं असते, प्रत्येकजण स्प्रे वेगळा देतात.
हां बरोबर, हां बरोबर,
असं झाल्यामुळं काय होतंय का नाही खर्चिक होतंय त्यावेळेस.
खर्चिक गोष्ट जास्त होत्या,
आणि ज्यावेळी की नाही बोरगाव टेक्नॉलॉजी माध्यमातून प्रॉपर आठवड्याला एकदम त्यांनी व्हिजिट देतात आणि आणि जणू काय कसं असतंय, त्यांनी व्हिजिट केल्यामुळे की नाही जे प्रॉपर सोल्युशन आम्हाला जागेवरतीच मिळून जाते आणि अशामुळे काय होते, खर्च एकदम कमी येतोय.
बरोबर, हां मिळून जातं मिळून जातं, एकदम कमी येते,
आणि लोकांचं म्हणणं काय होतं, बोरगाव टेक्नॉलॉजीचा खर्च जास्त येतो. ॲक्च्युली मला असं वाटतं की खर्च काय जास्त येणार नाही आणि कमी आलं तर सुद्धा आउटपुटमधून येणार आहे आणि त्याचा खर्च कमी आउटपुट होय शंभर टक्के होणार.
कमी आहे, जास्त येणार आहे, शंभर टक्के ते मॅचेबल असणार आहे. शेतकरी मित्रांनो, कायम आपण सांगत असतो की आपला शेतकरी हा कृषी उद्योजक बनला पाहिजे. कॉस्टची गोष्ट आपण लिहून देत असतोय, सुरुवातीला सांगत असतो की तुम्हाला मल्चिंगला एवढं लागणार आहे, रोपाला एवढं लागणार आहे, खताला एवढं लागणार आहे आणि हार्मोनचा खर्च एवढा आहे. म्हणजे हा सगळा खर्च आपण पन्नास ते साठ हजार रुपयेमध्ये सांगतो. मल्चिंग जर का दोन वेळा वापरणार असेल तर आणि एकदाच वापरणार असेल तर सत्तर हजार रुपयाला जातो आपला खर्च. प्लस ॲडिशनल तुमच्याकडे पाच सहा हजार जर का तुम्ही स्वतःने लेबर वगैरे धरून करणार असला तर हे कॉस्टिंग येतं. पण ह्या कॉस्टिंगला जर का आपल्याकडे तीस टन कलिंगड निघालं तर आपण नक्की शंभर टक्के फायद्यामध्ये जातो.
हां, येस,
आणि त्या तीस टनाला जर का आठ रुपयाने जरी भाव लागला तर दोन लाख चाळीस हजार रुपये होतात आपल्याला. जरी ऐंशी हजार खर्च झाला तरी एक लाख साठ हजार रुपये तर निव्वळ नफा हे दोन महिन्यामध्ये आपल्याला मिळत असतात.
राहणार राहणार.
दादा मला सांगा, कलिंगड करत असताना की बाबा दिवसात किती वेळ द्यावं लागतं हो दादा ह्याला?
हार्डली सांगू का मी, सरांनी सांगतात एक तास, मला वाटतं अर्धा तास बस, बरोबर.
अर्धा तास बास आहे.
आणि ज्यावेळी स्प्रे शेड्यूल असते त्यावेळेस एक दोन तास द्यायला लागणार.
<laughs> हा दोन तास द्या, ते स्वतः करत असलो तर, नाहीतर लेबर लावून करत असतो ते पण काय गरज नाही आहे आपल्याला.
होय होय, ते पण नाही नाही
तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच लोकांचं हे प्रॉब्लेम आहे की बाबा कलिंगड परवडत नाही किंवा जणू काय लई मेहनत आहे अशी वाटते. मी मी शेतकरी आहे, शेतकऱ्यांच्या व्यथा सगळ्या मला मान्य आहेत, पण किती निगेटिव्ह बोलायला पाहिजे किंवा आपल्या व्यवसायावर आपलं प्रेम पाहिजे की निगेटिव्ह न बोलता कलिंगड हे चांगलंच आहे, टरबूज हे पीक चांगलंच आहे, कमी वेळामध्ये येऊ शकतं. आता आज तुम्ही एक एकर केला दादा, तुमच्याकडे नशिबाने समजा दहा एकर शेत असतं तर तुम्ही दहा एकर सुद्धा बघू शकला असता.
येस, आता ऑलरेडी आता का नाही मी आणि दोन एकरचं प्लॅन सुरू आहे.
हा बरोबर
आता नेक्स्ट आठवड्यात आता ते पण एक दोन एकर प्लांटेशनचं काम सुरू आहे आता.
बरोबर बरोबर बरोबर. आणि दादा महत्वाचं काय आहे तुम्हाला सांगू का की तुम्हाला एक तास हा एक एकर बघायला पण एक तास लागणार आहे, दोन एकर चार एकर बघायला इथले तुम्हाला दोन तास लागेल.
होय, बरोबर, एवढंच.
पण मला सांगा की असा कुठला व्यवसाय आहे की बाबा तुम्हाला दोन तास काम करून तुम्हाला एवढं चांगलं आउटपुट मिळणार आहे?
आता असं व्यवसाय तर मी बघितलोच नाही आणि नसणार सुद्धा आहे.
हा नसणार आहे. आणि पुण्या मुंबईला जे काही काम करतात तर त्यांचं आपण डेली शेड्यूल तर बघितलेलंच आहे की सकाळी सातला जायला पाहिजे आणि संध्याकाळी आठ दहाला यायला पाहिजे.
होय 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 येस येस येस.
त्यापेक्षा कधीही चांगला आहे कलिंगड शेती, खूप चांगला आहे शेतकरी मित्रांनो. आता दादा सर्वात महत्त्वाचं की तुम्ही सांगा की केळी तर आपलं महत्त्वाचं आहे, बेडवर केलेलं आहे, खूप चांगली गोष्ट आहे, मल्चिंगवर केलेलं आहे. जे Borgave Technology वारंवार सांगते, ठणकावून सांगते की बाबा तुम्ही केळी केळीला भरणी करायची नसत्या आणि केळीचं अंतर हे सात बाय पाच फुटच असलं पाहिजे आणि त्याला दोन लॅटरल पाहिजे. हे केलं आहे, ह्याची व्हिडिओ आपण भविष्यामध्ये देऊ दादा. पण तूर्त आता मला सांगा की कुठं व्हायरस प्रॉब्लेम दिसतोय तुम्हाला?
अजिबात एकही सुद्धा म्हणजे की नाही ब- वेलेला कुठंच प्रॉब्लेम नाही, व्हायरस नाही, काय एक सुद्धा विल्टिंग नाही.
व्हायरस वगैरे नाही आहे. विल्टिंग कुठं दिसतंय तुम्हाला? कुठेही नाही आहे. सेटिंग चांगले पडलेलं आहे.
सेटिंग एक नंबर आहे.
शेतकरी मित्रांनो हीच खासियत आहे. तुम्हाला सांगतो मी की खूप अपडेट आहे आता आपण, की जसं एकविसावं शतक आलेलं आहे त्यामध्ये पण आपण दोन हजार पंचवीसमध्ये काम करतोय. चांगल्या प्रकारचा हार्मोन्स, चांगल्या प्रकारचं फर्टिगेशन, चांगल्या प्रकारचं शेड्यूल हे जर का आपण योग्य प्रकारे फॉलो करत असलो शंभर टक्के आपल्याला हे येणार आहेत. तुमच्या शेतामध्ये जर का व्हायरस आलेला आहे, विल्टिंग येत आहे, तर त्याला बेसिकली आपण जबाबदार आहे की बाबा आपलं कुठं तर काम करायला चुकलेलं आहे.
चुकलं शंभर टक्के.
तरी पण चुकून आलं समजा, हे काय कुणाच्या हातामध्ये नाही आहे की बाबा फिजिकल डॅमेज होऊ शकतं, इन्व्हायरमेंट डॅमेज होऊ शकतं, आलं तर त्याच्यावर योग्य प्रकारे नियोजन करणं गरजेचं आहे. तुम्हाला कसल्याही प्रकारचं अशा प्रॉब्लेम्सला जर का सोल्युशन पाहिजे असलं नक्की आमच्या कस्टमर कॉल सेंटरला कॉल करा, ते तुम्हाला मदत करतील. आणि ह्याचे जे काही शेड्यूल्स आहेत, हार्मोन्स आहेत, जर का लागलं तुम्हाला तर Amazon पण उपलब्ध आहेत किंवा आमच्या कस्टमर कॉल सेंटरला कॉल करा, तिथून तुम्हाला द्यायची व्यवस्था करतील. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
Thank you.